आपल्या कारण आजच आपण बघतोय पत्राशेडपर्यंत रांग गेलेली आहे, जवळजवळ दोन पत्राशेड भरलेले आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात आता आठ ते नऊ तासाचं दर्शनाचा टाईम लागतो. तर एवढे लोकांची संख्या आजपासून वाढायला लागली आहे. वारीतून येत असताना जी लोक आहेत त्या वारीतले सर्वजण वारी तिथंच वारी करून तिथून दुसऱ्या एखाद्या वाहनानं येऊन या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेऊन परत वारीत सहभागी होतात. असे सर्व वारकरी या निमित्तानं पंढरपूरला येऊ लागलेले आहेत. पंढरपूरमध्ये वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागली आहे. त्या पद्धतीनं सर्व वारकऱ्यांच्या सोयीसुविधा करणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि नक्कीच हे शासन आपलं शासन आहे. हे शासन सर्व वारकऱ्यांच्या सोयीसुविधा चांगल्या पद्धतीनं कशा होतील त्या शंभर टक्के प्रयत्नात आहेत. पाठीमागच्या वर्षी या निमित्तानं ज्या सोयीसुविधा म्हणजे खरं वाढण्याचं काम आपले आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी स्वतः पूजेला यायच्या अगोदर स्वतः येऊन या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाहणी केली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी पाहणी केली. चंद्रकांतदादा आज वारीच्या अगोदरच या ठिकाणी पाहणी करत आहेत. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आज वारकऱ्यांना आणि इथे येणाऱ्या सर्व भाविकांना एक चांगल्या पद्धतीच्या सुविधा देण्याचं काम या ठिकाणी शासन करीत आहे. नक्कीच ज्या ज्या काय आमच्या समोर अडचणी येतील त्या आम्ही सोयीसुविधा पूर्ण करू.
मनोज जरांगे पाटील यांची शर्थ एकदा यात्रा चालू झालेली आहे. अ, मागच्या वर्षीसारखं महापूजेला, शासकीय महापूजेला विरोध झाला होऊ शकतो का? आपलं काय म्हणजे आपला काय संवाद साधलाय का मराठा बांधवांशी? आणि तसं झालं तर काय
नाही, म मला तर काय तसं आतापर्यंत कुणाचा निरोप नाही किंवा कुठे बैठक नाही किंवा काय या याविषयी काही चर्चा
महापूजा निर्विघ्न पार पडू शकतो?
नाही. ह्या हा विषयच झाला नाही अजून कोणा, आज तुमच्याच तोंडातून ऐकतोय, मलाच माहीत नाही.
आता सध्या सध्या राज्यात आरक्षणाचे मुद्दे गाजतात, धनगर असेल, मराठा असेल, वेगवेगळ्या मागण्या आहेत, स्थानिकांच्या मागण्या आहेत आणि निर्विघ्नपणे महापूजा पार पडून जावं यासाठी पंढरपूरचे आमदार म्हणून समस्त महाराष्ट्रातील संघटनांना काय आवाहन करू इच्छिता?
नक्कीच, कारण समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये एक लक्षात घ्या, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल किंवा बारा बलुतेदार सर्व समाज असेल, तर प्रत्येक समाजामध्ये आज काम आम्ही बघतोय की खूप मोठी तफावत त्या समाजामध्ये असते. एखाद्या समाजामध्ये काहींना आरक्षणाची गरज लागत नसती, पण सगळ्यालाच लागत नसती हे म्हणण्याचं थोडंसं चुकीचं होतं आहे. कारण त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये आज त्यांच्या घरातील विद्यार्थी असतील, त्यांच्या फीचा विषय असेल, नोकरीच्या बाबतीत असेल, नोकऱ्या आज शासकीय नोकऱ्या ह्या कमीच राहिलेल्या आहेत. माझ्या युवकांनासुद्धा, सर्व जाती धर्मातल्या युवकांना माझी विनंती आहे की नोकऱ्याकडे न वळता उद्योगाकडे वळा आणि काय छोटा मोठा आपला आपला उद्योग एक चांगल्या पद्धतीचा आज युवकांनी सुद्धा केला पाहिजे आणि त्या उद्योगासाठी शासन शंभर टक्के तर पाठीमागं आहेच आहे, परंतु आपणही आपल्या पायावर उभारलं पाहिजे. आणि आज आपण शासकीय नोकऱ्या जर बघितल्या, या नोकऱ्या अत्यंत कमी राहिलेल्या आहेत. आणि नक्कीच शासन या सगळ्या लोकांच्या पाठीशी राहील आणि यातून सर्व समाज, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल किंवा अन्य सर्व सगळ्यांच्या ह्याच्यातून हे शासन आपलं शंभर टक्के काही ना काही मार्ग काढेल.
दादा दादा
दादा, आज नगरपालिकेच्या अतिक्रमणाच्या विषयी तुम्ही नाराजी व्यक्त केली, प्रशासनाबद्दल नाराजी व्यक्त केली.
जरा
वास्तविक पाहता हा विषय पंढरपुरात दोन दिवस झालं खूप मोठ्या चर्चेचा ठरलेला आहे.
मी दोन दिवस त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये काम करत असताना तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होतो, त्यामुळं त्या खुर्चीवर बसल्यानंतर फोनचा आणि माझा संपर्क नव्हता. परंतु त्यानिमित्तानं हाऊस संपल्या संपल्या मला बरेचसे फोन आल्यानंतर मी त्यांना लावले आणि अशा अशा अतिक्रमणाची या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये बऱ्याचशा कारवाया चालू झालेल्या आहेत. तर आत्ता मी आल्या आल्या आज सर्व ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण झाले आहेत त्या काही शिष्टमंडळांना, अधिकाऱ्यांना घेऊन त्याची बैठक घेतलेली आहे आणि त्यामधनं चांगल्या पद्धतीचा मार्ग प्रशासन आणि तिथले व्यापारी यांच्याशी समन्वय साधून वारकऱ्यांना आणि येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही या पद्धतीची उपाययोजना प्रशासन शंभर टक्के करेल.
दादा एक दोन मिनिटाचा त्या संदर्भात एक प्रश्न आहे. दा दादा त्या संदर्भात एक प्रश्न आहे की दुकानं मॉलमध्ये आणि गोडाऊन अतिक्रमणामध्ये बरेच सामाजिक सेवकांनी ब- भाड्यानं दुकान दिलेले आहेत, अ, हप्ते घेतात बरेच.
रस्त्यावर रस्त्यावर दुकानं टाकली, अशी परिस्थिती आहे.
हे ह्याच्यावर ह्याच्या संदर्भात काय तुम्ही आज तुम्ही म्हणता थेट कारवाई करू नका,
नाही नाही रस्त्यावर दुकान टाकून
त्यांचे गाळे भाड्याने दिले दुसऱ्याला, दुसऱ्याला गाळे भाड्याने दिले, रस्त्यावर दुकान टाकले त्यांनी.
ह्या लोकांनी हा त्याचं काय करायचं?
त्याच्यावर आपण जे म्हणताय आता हे काय आहे ते बघायला लागेल.
हा.
दादा, आजची बैठक
तुम्ही आत्ताच मला सांगितले
समाजसेवेच्या
गुंडाळी गेली असं वाटतं
आणि
नावाखाली नगरपालिकेच्या जागा
का तुम्हाला?
याच्यामध्ये तसं जर काय कसा एखाद्याने केलंही असं
लाटण्याचा उद्योग आहे, त्याचं काय करायचं?
आणि
आपले लोक
तुम्ही लक्ष घालणार का?
दादा ही.
हा, लक्ष घालणार का?
शंभर टक्के घालणार.